ग्राहकांच्या प्राप्त तक्रारीचे निराकरण करा, जिल्हाधिकारी विनय गौडा. प्रत्येक विभागास प्राप्त होणाऱ्या ग्राहकांच्या तक्रारीचे तात्काळ निराकरण करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांनी सर्व विभाग प्रमुखास दिले. जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेची मासिक बैठक आज दिनांक 25 जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालयातील 20 कलमी सभागृहात आयोजित करण्यात आली होती. बैठकीला जिल्हा पुरवठा अधिकारी अजय चरडे यांच्यासह जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेमधील सदस्य तथा अशासकीय सदस्यांची उपस्थिती होती. जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेस प्राप्त तक्रारीबाबत केलेल्या कार्यवाहीचा तथा सद्यस्थितीचा जिल्हाधिकारी गौडा यांनी आढावा घेतला. ते म्हणाले, शेतीसाठी लागणाऱ्या बियाणे तसेच शेती उपयोगी साहित्य खरेदीचा सध्या काळ असून यामध्ये शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही याची दक्षता घ्यावी. कृषी केंद्रांमार्फत शेतकऱ्यास बोगस बियाणे विक्री झाल्यास शेतकऱ्यास नुकसान भरपाई देण्यात यावी, परंतु बोगस बियाणे तयार करणाऱ्या कंपनी विरोधात संबंधित पोलीस स्टेशन अंतर्गत तक्रार नोंदविण्यात यावी. तसेच शेतकऱ्यांच्या प्राप्त होणाऱ्या तक्रारीनुसार कृषी विभागाची मदत घ्यावी, अशा सूचना या बैठकीमध्ये दिल्या. यावेळी विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.